श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 2024 वर्षामधील शेवटची मार्गशीर्ष अमावस्या ही अमावस्या सोमवारी डिसेंबर वार सोमवारी आलेली आहे आणि या अमावस्येला सोमवती अमावस्या तिथी या नावाने देखील ओळखलं जातं. या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही अतिशय महत्त्वाचे आणि अत्यंत प्रभावशाली उपाय देखील करायचे आहे. हे छोटे मोठे उपाय सेवा केल्याने आपल्या घरातील आयुष्यातील आर्थिक संकटे, अडचणी, दुःख, इडापिडा, नजरबाधा, त्याचबरोबर कटकटी, भांडण, तंटे, वादविवाद, आजारपण हे नक्कीच दूर होते. त्यामुळे आपल्याला आपल्या घरातील संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा बाहेर, निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा, वास्तुदोष दूर व्हावे म्हणजेच घराबाहेर काढून टाकायचे असतात. तर बघा, 30 डिसेंबरला सोमवारी ही वर्षातील शेवटची आणि सर्वात महत्त्वाची अमावस्या आहे. कारण सोमवती अमावस्येचं महत्त्व हे अधिक असतं. तसेच या दिवशी काही तांत्रिक क्रिया बाधा देखील ह्या केल्या जात असतात. तर अमावस्या तिथी ही 29 तारखेला रविवारी उत्तर रात्री 4:01 सुरू होणार असून 30 डिसेंबरला म्हणजे सोमवारी उत्तर रात्री 3:56 समाप्त होणार आहे. तर उदय तिथी प्रमाणे 30 डिसेंबरला सोमवारी सोमवती अमावस्या तिथी आपल्याला साजरी करायची आहे. तर आता या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहे, कोणत्या सेवा करायच्या आहे किंवा तर या दिवशी आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळीच किंवा दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय केव्हाही केला तरी देखील चालणार आहे. तर आपल्याला 11 आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. उपाय अत्यंत प्रभावशाली आहे. तर उपाय कशा पद्धतीने करायचा, केव्हा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण तिथी ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर अशा या शुभ मुहूर्तावरती आपल्याला हा आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे की यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, समस्या दूर होतील आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. कारण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत स्वरूपामध्ये पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तसेच अमावस्येचा दिवस हा अतिशय खास, विशेष महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा व्हावी, त्यामुळे आपल्याला असे काही छोट्या मोठ्या सेवा उपाय देखील करायचे आहे. तसेच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरी विष्णू देवांची विधिवत पूजा सेवा करायची आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी आंब्याच्या पानांचा हा उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वांनी उपाय आवर्जून करा, कारण तो उपाय केल्याने आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मकता असते, निगेटिव्ह ऊर्जा असते तर ती बाहेर निघून जाते आणि आपण आपल्या घरामध्ये जेव्हा कधी बाहेर जातो, घरामध्ये येतो, चांगले कामं करून येतो, वाईट कामं करून येतो, तर आपण आपल्या घरामध्ये दरवाजामधूनच येत असतो. त्यामुळे आपला जो मुख्य मेन दरवाजा असतो तर तो आपला सर्व घराचा सर्वस्व असतो आणि आपल्याला चांगल्या किंवा वाईट गोष्टी ह्या दरवाजातूनच मिळत असतात. त्यामुळे आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी म्हणजे सोमवारी आपल्याला लवकर उठायचं आहे, आपलं घर अंगण स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो मुख्य मेन दरवाजा आहे तो आपल्याला स्वच्छ, सर्वात प्रथम आपल्याला दरवाजावरती थोडंसं गुलाबजल किंवा गंगाजल पाणी शिंपडून आपल्याला स्वच्छ दरवाजा पुसून घ्यायचा आहे. थोडंसं गोमित्र शिंपडायचं आहे आणि दरवाजा आपल्याला दोन्हीही बाजूनं आपल्याला स्वच्छ साफ करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या दरवाजावरती हळदी कुंकाने एक स्वस्तिक काढायचं आहे. सोबतच आपल्याला 5 जे टिंबे असतात ते द्यायचे आहे. दरवाजावरती खाली ओम काढायचा आहे, त्याच्या खाली आपल्या कुलदेवी स्वरूप एक टिंबा आपल्याला द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या दरवाजाचं पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला जो मुख्य मेन उंबरठा आहे, उंबऱ्याचं पूजन देखील आपल्याला करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कशा पद्धतीने करायचं तर आपल्याला थोडंसं हळद, गोमित्र, कापूर आणि गंगाजल किंवा गुलाबजल त्यामध्ये टाकून आपल्याला ओलं करायचं आहे आणि आपला उंबऱ्याला आपल्याला ते हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करताना आपल्याला जे उंबरठ्याची चौकट असती तर वरच्या दिशेने आपल्याला अशी थोडे वर दोन्हीकडनंही आपल्याला वरती लावायची आहे ती हळदीचं लेपन. आणि त्यानंतर उंबरठ्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहे. उंबरठ्यावरती एक दिवा लावायचा आहे. तिळाच्या तेलाचा लावा, खायच्या तेलाचा लावा आणि तुपाचा जर लावणार असाल, तुम्हाला शक्य असेल तर तुपाचा आवर्जून लावा, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपाचा दिवा हा अतिशय खास आणि उत्तम मानला जातो. अशा प्रकारे आपल्याला दिवा धूप आपल्या उंबरठ्यावरती लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपली रोजची जी काही नित्यपूजा असते, आपल्या देवी देवतांना स्नान घालायचं आहे आणि आपल्या देवांची पूजा आपल्याला पूजा अर्चा प्रार्थना आपल्याला आपली सेवा करून घ्यायची आहे, तुम्ही जी काय करत असाल ती. त्यानंतर आपल्याला स्वच्छ 11 आंब्याची पानं आपल्याला घ्यायची आहे. पानाला देठ असावा, पान कुठेही तुटलेलं, फाटलेलं, किडलेलं नसावं. अगदी छान आपल्याला 11 आंब्याची पानं घ्यायची आहे.
किंवा तुम्ही तुमचा दरवाजा चौकट मोठी असेल 21 पानं घ्या, तर आपल्याला ती पानं स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं गंगाजल टाकायचं, गुलाबजल टाकायचं, पाणी टाकायचं, त्यामध्ये हळदी कुंकू आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि तुमच्याकडे जर चंदन असेल तर चंदन त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. चंदन पावडर असेल ती देखील तुम्ही टाकू शकता किंवा केशर असेल तर एक केशराची काडी आपल्याला त्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि जी तुम्ही आता 11 पानं घेणार आहात त्या 11 पानावरती आपल्याला प्रत्येक पानावरती आपल्याला हळदी कुंकाचा त्या आपण जो ओलं केला आहे त्याचा एक एक टिक्का द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरतीच हळदीचा एक स्पेशल टिक्का द्यायचा आहे. आणि जे मधातलं पान असतं म्हणजे इकडनं 5 इकडनं 5 आणि जे मधलं पान आहे तर त्या पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे किंवा शुभ लाभ काढायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला त्यावरती त्या 11 पानांना पूजा करायची आहे. थोडासा हळदी कुंकू अक्षदा त्या ताटामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. ते ताट देवासमोर ठेवायचं आहे आणि त्याला धूप दिवा ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर देवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येऊ द्या, माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होऊ द्या, लक्ष्मी नारायणासोबत माझ्या घरात अखंड स्वरूपामध्ये राहावी अशी देवी व मातेला प्रार्थना करायची आहे. आपल्या कुलस्वामिनीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण जी रोली असती मौली, आता तुम्ही काय म्हणता कलावा, जो कलाव्याचा धागा असतो तर त्या कलाव्याच्या धाग्यामध्ये आपल्याला ही 11 पानं आपल्याला ओवून घ्यायची आहे. आणि हे तोरण आपल्या दरवाजात जो मुख्य मेन दरवाजा आहे त्या दरवाजाच्या वरती आपल्याला हे 11 आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या दरवाजाचं हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून आपल्याला परत पूजन करायचं आहे. दरवाजा वरून खालपर्यंत आपल्याला असं ओवाळून घ्यायचं आहे दिव्याने आणि धूप आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या दरवाजालाही ओवाळून घ्यायचे आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की जी काय माझ्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा आहे, जी काय संकटे आहे, अडीअडचणी आहे, अडथळे आहे तर ती दूर होऊ दे अशी तुम्हाला देवी देवतांना आपल्या इष्टदेवतांना प्रार्थना करायची आहे. कारण आपल्या या धार्मिक शास्त्रामध्ये अशा प्रकारे तुम्हाला हा 11 आंब्याच्या पानांचा उपाय आवर्जून सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. कारण आपलं आता हे पूर्ण वर्ष संपणार आहे. ज्या काय समस्या अडचणी आलेल्या असेल त्या इथे संपून जाऊ द्या आणि आपलं जे आता येणारं 2025 साल आहे तर ते जरी इंग्रजी असलं तरी आपली सुरुवात ही त्या दिवसापासूनच 1 जानेवारीपासूनच सुरुवात होत असते. आपलं मराठी वर्ष जरी आपलं गुढीपाडव्यापासून चालू होतं तरी पण आपली सुरुवात आपण जे काय करतो तर ते आपण 1 जानेवारीपासूनच सुरुवात करत असतो. त्यामुळे आपण त्या दिवसाला महत्त्व द्यायलाच हवं आणि देतच असतो प्रत्येक जण जो तो. तर आपल्याला जे येणारं 25 साल आहे, 2025 साल आहे, तर ते आपलं आनंदाचं जावो, सुख समृद्धीचं जावो, आपल्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये आनंद येवो, भरभराटी हो आणि आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभरून प्रगती हो अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या जे काय स्वामी महाराजांच्या नित्यसेवा आहे, जी काय हे आहे सेवा आहे ती आपल्याला आपली रोजची नित्य नियमाने तुमची तुम्ही करायची आहे. यानंतर आपल्याला आपलं घर, आपलं जे फरशी असते तर फरशी पुसताना आपल्याला पाण्यामध्ये अगोदर एक तांब्या भरून, लोटा भरून पाणी घ्या तुम्ही, त्यामध्ये एक लिंबू आपल्याला कापून त्या लिंबाचा रस त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. खडं मीठ टाका, थोडं टाकायचं आहे, हळद एक चमचाभर टाकायची आहे आणि गोमूत्र आपल्याला हे अगोदर पाणी बनवून ठेवायचं आहे. आणि आपण ज्या वेळेला फरशी पुसणार आहोत, लादी पुसणार आहोत, त्या पाण्यामध्ये आपल्याला हे पाणी मिक्स करायचं आहे. तुमच्याकडे जर तुरटी असेल तर मी तर म्हणेन तुरटीचा थोडासा जो बारीक केलेली तुरटी असते किंवा तुरटीचा खडा तुम्ही आवर्जून त्या दिवशी पाण्यामध्ये टाका. आपली लादी फरशी स्वच्छ या दिवशी आवर्जून करून बघा. घरामध्ये गोमूत्र शिंपडा, तुम्हाला घरामध्ये किती फ्रेश आणि किती एकदम ताजं तवानं वाटतं, तुम्ही अनुभव स्वतः घेऊन बघा, उपाय प्रत्यक्षात करून बघा, तुम्हाला त्याचे काही ना काही रिझल्ट हे नक्कीच जाणवतील. तर कारण आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये बरेचसे झाडे हे पूजनीय मानली जातात. का जसं की शमीचं झाड, औदुंबराचं झाड, पिंपळाचं झाड, वडाचं झाड, या झाडाला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर एक आंब्याचं झाड देखील शुभ मानलं जातं, कारण ज्योतिषशास्त्रानुसार आपण आंब्याच्या पानांचे काही उपाय करू शकतो, आपल्या आयुष्यातील सर्व प्रकारच्या समस्या नष्ट करू शकतो. कारण वास्तुशांतीसाठी, लग्न समारंभासाठी या पानांचा समावेश केला जातो. तसेच आपल्या आयुष्यामध्ये जी काही समस्या आहे त्या दूर होण्यासाठी आपण हा उपाय करू शकता. जसं की घरामध्ये पैसा न येणे, घरामध्ये नकारात्मकता खूप जाणवते, सतत घरामध्ये भांडण, वादविवाद, कटकटी होतात, पैशाला पैसा न लागणे, पैसा आला तरीही तो यांना त्या कारणाने घरा म्हणजे खर्च होणे, घरामध्ये स्थिर न राहणे, म्हणजेच काय तर यांना त्या कारणाने खर्च करणे, कर्ज न फिटणे, आपल्या घराची मुलांची प्रगती न होणे, हे सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या निगेटिव्ह ऊर्जा ते आपल्याला कुठेतरी आपली जी काही क्रिया, आपण जी काही कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, तर ती आपल्याला मागे खेचत असते आणि हीच निगेटिव्ह ऊर्जा दूर करण्यासाठी आपल्याला हे अतिशय असे प्रभावी उपाय होतात. उपाय अतिशय प्रभावी आहे, करून बघा. आणि आता तुम्ही जर गुरुवार नुकताच झालेला आहे, तुम्ही हा उपाय केलेला असेल, तुम्ही अगोदरचं तोरण असेल तर ते तोरण आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि पहिलं हे देखील तोरण आपल्याला जास्त दिवस ठेवायचं नाही, शक्यतो 3 किंवा 5 दिवसच आपल्याला ठेवायचं आहे आणि हे काढून टाकायचं आहे. आणि प्रत्येक अशा शुभ तिथीला आपल्याला हे आंब्याचं 11 पानांचं तोरण आवर्जून करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.